माझा एम आर I कधी केलाय?
हां. तर त्याच्यावर तारीख लिहिली असेल
हां.
पंचवीस पंचवीस दोन
पंचवीस.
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 हां, आणि नेमकं काय त्रास व्हायचा तुम्हाला?
मला आहे ना त्रास फक्त इथून आहे ना, आता समजा हात असा टेकवताना गाडीवर बसले, इथं चमक वगैरे निघणार ह्या पोर्शनला, हात जो आहे ना इथे, आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे इथे, आणि झोपताना विसावा पडला का ते हात उचलणं वगैरे किंवा हालचाल करणं ती थोडासा त्रास व्हायचा.
हां. हां. ओके. ओके. हां. हां. हां.
आणि ह्या हाताला पण तसंच होतं, पण ह्या हाताला कमी.
मग याच्यावरती ट्रीटमेंट करून अं, किती दिवसापासून इलाज घेत आहे?
तरी अं, नोव्हेंबर डिसेंबर मागच्या याच्यापासून मग मी ना ॲक्युपंक्चरची थेरपी आणि तुम्ही जसं हे लावता ना ते पण केलं होतं गायके मॅडम म्हणून. हा, तिथंच केलं.
यांना दुखतंय.
हां हां. आणि हात पण जड पडायचा, पण त्या थेरपीने तो बऱ्यापैकी पडला फरक.
हां.
तिथं पण तसंच आहे.
तुम्ही जे सगळे इलाज केले सगळे चुकीचे केलेले होते.
हां. हां.
आणि प्रॉब्लेम काय तुम्हाला सांगतो, तो पाच तिकडे बघा. बाजूला. तुम्ही बसा. आता जिथं दुखेल तिथं सांगा मला. आता तुम्ही ही खांद्याची शोल्डर शोल्डरचे एम आर आय केले, तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो मणक्यामध्ये येते.
हां.
तुम्ही इथं दाबले दुखत नाही, इथं दाबले तुम्ही.
हां हां. हां.
आता तुमच्या मानेमध्ये C four five C five सिक्समध्ये gap, म्हणजेच वरची खाली सरकली. याच्यातलं जे कार्टिलेज गादी असते ती फाटून बाहेर आली. बाहेर आल्यामुळे इथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेन, छाती, पाठ, शोल्डर दोन्ही हातांना होतं. म्हणून या गोष्टी झोपले हात जड पडतो, बधी पडतो, मुंग्या येतात. ह्या गोष्टी झोपले हात जड पडतो, बधी पडतो, मुंग्या येतात.
हां, जड पडतो मनगटाजवळ, हात हात जड पडतो.
याच्यामुळेच ही छाती दुखणार, मायग्रेन सारखं डोकं दुखणार, बस म्हटले झोपून उठले कधी कधी चक्कर येतात. आता याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. म्हणजे तुम्ही फुकट पैसा घालता, प्लस सगळी चुकीची ट्रीटमेंट. आणि तुम्ही मला सांगा, हा जो मानेचा प्रॉब्लेम आहे, मानेचा प्रॉब्लेममुळे मानेचा प्रॉब्लेमचा आणि तुमच्या खांद्याचा प्रॉब्लेमचा काय संबंध
ते
असं मला माहिती. तो एम आर आय करायचा होता सर्वायकलचा म्हणजे मानेचा, तुम्ही शोल्डरचा एम आर आय केला. शोल्डरचं करत बसले आणि त्याच्यावर ट्रीटमेंट घेत बसले, फायदाच नाही.
दुखणंच कमी नाही झालं.
आता हे आम्हाला हाडांच्या नाडी परीक्षण दोन मिनिटात सांगतो.
हम्म.
जाऊन एम आर आय करा, नाही निघालं तुमचे पैसे मी भरले, एवढं मला घ्यायला. तर तुम्हाला मी तीन दिवसात रिझल्ट देतो असं म्हणतो. ठीक आहे. आता मी सांगितलेले नियम लक्षात ठेवायचे. चुकी जास्त घेणार दोन्ही खांद्यावर झोपणं बंद ठेवायचं. त्याच्यानंतर मानेला झटका बसला असं काही करायचं. ठीक आहे.